माथाडी कायद्यातील बदल रद्द करण्यासह विविध मागण्यांसाठी आज धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेच्या नेतृत्वाखाली माथाडी कामगारांनी दिनांक 16 सप्टेंबरपासून ते 22 सप्टेंबरपर्यंत धरणे सुरू केले आहे. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शहरातील जेल रोडवरील क्युमाइन क्लबसमोर सुरू करण्यात आलेल्या आंदोलनात माथाडी कामगार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनात हमाल कामगार संघटनेचे अध्यक्ष गंगाराम कोळेकर, भगवत चितळकर, योगेश त्रिभुवन यासह आदी कामगार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज महाराष्ट्र राज्य हमाल माथाडी महामंडळाच्या आदेशाप्रमाणे या सरकारने जो GR काढलेला आहे, हा GR केवळ कामगाराच्या विरोधात आहे, माथाडी बोर्डाच्या विरोधात आहे. त्याच्यामध्ये अशा अटी टाकलेल्या आहेत त्यांनी, जर कधी कामगारांनी संप केला तर त्याला 2 लाख रुपये दंड, 1 वर्षाची शिक्षा असे काही नियम काढलेले. हा माथाडी कायदा 55 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये लागलेला आहे आणि हा कायदा हे सरकार मोडून पाहते. म्हणून या सरकारच्या विरोधात आज आम्ही महाराष्ट्र राज्य हमाल माथाडी महामंडळाने निर्णय घेतलेला आहे. ह्या कायद्याविरोधात आपल्याला धरणं आंदोलन करायचे आहे. म्हणून आज आम्ही धुळ्यामध्ये 16 तारीख ते 22 तारीखपर्यंत आम्ही धरणं आंदोलन करणार आहोत. जर याची आम्हाला न्याय नाही भेटला तर पुढच्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रामधल्या जेवढ्या मार्केट कमिटी आहे तेवढ्या बंद राहतील, अशी सरकारने नोंद घ्यावी, एवढीच विनंती.